समतेचा संगर, महाडचा सत्याग्रह. बालपणी वर्गाच्या बाहेर बसणाऱ्या एका अस्पृश्य मुलाला प्यायला पाणीही मिळत नव्हतं. अस्पृश्यतेच्या कारणास्तव पाण्याविना अनेक वेळा त्यास व्याकुळ व्हावं लागलं. तेव्हा त्याच्या मनात रुजलं की अगदी आपला पाणी घेण्याचा मानवी मूलभूत हक्कही नाकारला जातोय. याच्या मुळाशी आहे ती जात अस्पृश्यता. ती निवारण्यासाठी आपल्याला लढावं लागेल. अन या योद्धाने या सामाजिक लढाईचं रणशिंग फुंकलं आणि जगातील पाण्यासाठी, समतेच्या हक्कांसाठी पहिला सत्याग्रह रायगडच्या मातीत महाड येथे त्यांच्या नेतृत्वात झाला. मूलभूत मानवी हक्कासाठी तो संघर्ष करणारा, जग बदलणारा बाप माणूस म्हणजेच विश्वरत्न dr babasaheb ambedkar.